महिलांनो, रक्षाबंधन स्पेशल तुमच्यासाठी खास आजचा व्हिडिओ असणार आहे. Vyavsay Marathi या पेजवर कसं असतं ना की रोजच नवीन अपडेट व्हिडिओ होत असतात आणि तशाच प्रमाणे मी सणानिमित्त आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आणलेला आहे. या ठिकाणी पैठणीचा तुम्हाला खजाना मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट, वेगवेगळी व्हरायटीज मिळते, ते पण स्वस्तात. आणि स्वस्तात म्हटलं की सर्व महिलांना खूपच आपण म्हणतो ना की एकदम टेंडन्सी आपली चेंज होत असते की स्वस्तात किती असं स्वस्त मिळते, जे आपण सेमी पैठणी बाहेर घ्यायला जातो 2,000 ते 2,500त, पण या ठिकाणी तुम्हाला इतकं स्वस्त म्हणजे की अर्ध्या भावापेक्षा सुद्धा कमी मिळणार आहे. तर चला, कुठलं कलेक्शन असणार आहे व्हिडिओ, त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघणं खूप महत्वाचं आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला व्हरायटी एवढी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळणार आहे. तुम्हाला आता कुठल्याच रिटेल शॉपमध्ये जाण्याची अजिबात गरज नाहीये, कारण की या ठिकाणी तुम्हाला पैठणी खूपच स्वस्त मिळणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि स्वस्त म्हटलं की सर्व महिलांचं जे डोकं लगेच फिरतं, म्हणून तुम्ही बघू शकता टेबलावर जे सॅम्पल आहे खूप सुंदर मी तुमच्यासाठी सॅम्पलिंग करून ठेवलेलं आहे. म्हणजे की वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहे, वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे. या ठिकाणी पैठणीचे तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायलाच नाही तर विकत जर तुम्हाला घ्यायचे असतील तर मी तरी सांगते अजमेरा फॅशनला या. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात म्हणजे की प्युअर सेमी पैठणीमध्ये तुम्हाला हे डिझायनर खूप सुंदर पैठणीचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला मोराचं प्रिंट मिळणार आहे. आपण त्याचे कलर्स बघूया. असे अप्रतिम कलर आहे की वेअर केल्यानंतर खूप ऑसम, म्हणजे की तुम्हाला चार महिला नक्की विचारतील. तुम्ही बघू शकता असे तुम्हाला या ठिकाणी कलर्स मिळणार आहे. अजून यामध्ये कलर्स आहेत बरं का, म्हणजे की हा कलर जसं आपण जर ब्लाऊज शिवलं आणि त्यातले त्यात लहान मुलींना आपण म्हणतो की नऊवार जर शिवायचे असेल ना तर अशा सेमी पैठणी खूप जास्त डिमांडेड असतात. तर मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला एक ऑप्शन सांगते, जर पैठणी इथून विकत घ्यायची आणि ते शिवून डबल ते टिबल मार्जिन मध्ये तुम्ही रेंटलचा बिझनेस सुद्धा करू शकता आणि त्यातल्या त्या डबल मार्जिन मध्ये नुसतं शिवण्यानंतर तुम्ही विकू सुद्धा शकतात. यामध्ये अजून जे आहे सॉफ्ट मटेरियल मध्ये येतं, खूप सॉफ्ट म्हणजे की अगदी हँडवर्कचं तुम्हाला या ठिकाणी हँडलूमचं काम असणार आहे प्रॉपर. हे बघू शकता अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये तुम्हाला ही पैठणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स एका छताखाली जर मिळत असतील तर आजच आपला व्यवसाय स्टार्ट करायला काहीच हरकत नाहीये. आता आपण ही बघितली, त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत, ते म्हणजे की खूप सुंदर यामध्ये तुम्हाला डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि याचं कॉम्बिनेशन तुम्ही बघा खूप सुंदर आहे. पूर्ण प्रॉपर जे आहे खणाचं याला तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. वेगवेगळ्या पैठणी ठेवा, वेगवेगळ्या यामध्ये प्रकार बघू शकता तुम्ही. प्रकार पण असे आहेत की तुम्हाला अजून मार्केटमध्ये सुद्धा बघायला नसतील मिळाले. बरेच जे आहे ऑप्शनली म्हणजे की एक दोन पॅटर्न्स आहे की अजूनपर्यंत ज्या महिलांनी वेअर केलेले असेल, पण ज्या महिला बाकी आहेत वेअर करण्याच्या त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये आपण एक कलर अजून बघूया. हे बघू शकता कलर खूप सुंदर आहे आणि कलर पण एवढे छान आहे की जे तुम्ही ऑनलाईनला पण सेल करू शकता किंवा घरी बसल्या बसल्या आपण एक छोटंसं शॉप ओपन करून याचा सुद्धा सेल लावू शकतो. कारण आता सणांचा टाइम झालेला आहे, म्हणजे की नवरात्र आहे, आपलं श्रावण महिना आहे, त्यानंतर रक्षाबंधन आहे, म्हणजे की श्रावण महिन्यापासून स्टार्टिंग पर्यंत तर दिवाळीपर्यंत सणांचा पिरियड चालू असतो. मग त्यामध्ये तुम्हाला अशा साड्या जर तुम्ही ठेवल्या तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आता ही बघू शकता किती ऑसम, म्हणजे हिला शब्दच नाही, एवढा सुंदर छान कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन आहे आणि परिपूर्ण याला शाईन पण आहे. म्हणजे की जे आपण ब्लाऊज शिवतो ना, म्हणजे त्याच्यावर पण डिपेंड करतं. जसं तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हे पदरचं डिझाईन मिळणार आहे आणि त्याच्यावर बॉर्डर पण तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट आहे बरं का, असला विषय म्हणजे तो विषय नाहीये. बघू शकता की काठ खूप कडक असतात ना, तर काठ पण तुम्हाला एकदम सॉफ्ट मिळणार आहे, म्हणजे वेअर केल्यानंतर एकदम चापून चुपून बसणार आहे. तसंच एक आपण एक कलेक्शन बघणार आहोत ग्रीन आणि चॉकलेटी कलर कॉम्बिनेशन मध्ये. हे बघू शकता खूपच सुंदर आहे मुनिया प्रिंट, म्हणजे की मुनियाचं तुम्हाला या ठिकाणी जरी वर्क मिळणार आहे, खणाची मोठी बॉर्डर असणार आहे आणि त्यातल्या त्यात आता थोडंसं पदर पण बघूया, म्हणजे अजून आपला इंटरेस्ट वाढणार आहे. या ठिकाणी एवढे सुंदर आणि छान साड्यांचे कलेक्शन आहे मंडळी. म्हणजे हे लोक पैठणीच नाही तर तुम्हाला इथे प्रिंटेड साड्या आहेत, कॅटलॉग साड्या आहेत, वर्क साड्या आहेत, पैठणीमध्ये वेगवेगळे प्रकार आहे आणि सिल्कमध्ये पण तुम्हाला खूप जास्त व्हरायटीज या ठिकाणी बघायला मिळते. कलेक्शन भरपूर आहेत, व्हरायटीज भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत मंडळी. मी तुम्हाला ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर सरळ तुम्हाला यायचं Surana 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.